अमरापूर येथील तोंडोलीला जाणारा रस्ता खुला न केल्यास उपोषणाचा इशारा. अमरापूर ग्रामस्थांचे तहसीलदारांना निवेदन. अमरापूर तालुका कडेगाव येथील ताकारी कॅनॉलवरील श्रीरंग मोरे वस्ती ते एकनाथ दादा वस्तीपासून तोंडोली इथं जाणाऱ्या रस्त्यावर लगतच्या शेतकऱ्यांनी अतिक्रमण केल्यामुळे सदर भागातील शेतकऱ्यांचे जाण्या येण्यासाठी फार मोठी गैरसोय होतीये. सदर रस्त्याचा हद्दी कायम करून रस्ता खुला करून शेतकऱ्यांची होणारी गैरसोय दूर करावी, अन्यथा एकोणीस ऑगस्ट रोजी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचं निवेदन अमरापूर ग्रामस्थांच्या वतीनं देण्यात आलंय. यावेळी अमरापूरच्या लोकनियुक्त सरपंचा सुनीता गडळे, ग्रामपंचायत सदस्य राहुल शिंदे, महादेव रुपनर, वंदना शिंगटे, शुभांगी अंबवडे, माजी पंचायत समिती सदस्य प्रकाश गडळे, नामदेव पाटील, नानासो मोरे, आनंदा पाटील, संतोष शिंगटे, धनाजी रुपनर, ऋतुजा रुपनर, संभाजी मोहिते यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. पॉवर मराठी न्यूज नेटवर्क, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.